तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून सिम्पली आपलं जे अलाइट मोशन ॲप आहे तिथून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काहीसा अशा प्रकारे दिसून जाईल जर तुमचा नेट बंद असेल त्यावेळी. तिथे सुरुवातीला तुम्ही प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. ते तुम्हाला बिटमार्क सॉंग आणि शेक इफेक्ट दिलेले आहे मित्रांनो, हे आपल्या वेबसाईटवरती मिळून जातील. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून आल्याच्यानंतर एक नंबरला इथं बिटमार्क सॉंग ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर मित्रांनो आपलं 14 सेकंदाचा बिटमार्क सॉंग आहे, 14 ते 15 सेकंदाचा काहीतरी असेल. इथं परत सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. Hindavi Patil यांचे एक एक करून सर्व फोटो जे आहेत तिथून व्यवस्थित आहे बीटनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करण्यासाठी मित्रांनो सिम्पली तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तिथून आपला एक कोणताही फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि तिथून बीटनुसार व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे ते एकदम विषय हार्ड खतरनाक होणार आहे, त्यामुळे अजून देखील जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. कारण एकदम विषय हार्ड प्रकारे आपण एडिटिंग शिकवतोय, त्यामुळे एवढा काय विषय नाही. इथे बीटनुसार मी मित्रांनो फोटो ॲड करून घेतलेले आहेत. ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून ते इफेक्ट्सला कॉपी करायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. मित्रांनो जसं आपला व्हिडिओचा डेमो बघितला, तुम्हाला जर तसे इफेक्ट जर द्यायचे असतील तर तुम्ही मित्रांनो इथून सुरुवातीला जे आहे इथून मित्रांनो 2.19 सेकंदाच्या पाठीमागे फोटो इफेक्ट जो आहे हा देऊ शकता. किंवा त्याच्या जर उलटं करायचं असेल तर मित्रांनो 3 सेकंदापासून ते मित्रांनो तुम्हाला बरोबर 6.9 सेकंदापर्यंत फोटोना इफेक्ट जो आहे इथून पेस्ट करून घेऊ शकता. तर मित्रांनो मी तुम्हाला इथे व्हिडिओनुसार करून दाखवतो. तर बघू शकता एक नंबरच्या फोटोपासून आपण इफेक्ट जे आहेत तिथून पेस्ट चालू करायचं आहे आणि इथून लास्टच्या फोटोला पण आपण इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. घेतल्याच्यानंतर जिथं आपला डबल बीट आहे त्या पाठीमागच्या फोटोला पण इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर परत मित्रांनो तुम्हाला डबल बीट दिसून जाईल 6.10 सेकंदाला. परत त्याच्या फोटोला ज्या पुढच्या फोटोला हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि फोटोला इफेक्ट जो आहे तिथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी लास्टच्या फोटोला पण हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. मित्रांनो हा राईट इफेक्ट तर रिमूव्ह करून टाका आणि इथून इफेक्ट याचा जो आहे तो तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचा आहे. थोडं बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो याच्यामध्ये जेवढे आपले फोटो उरले असतील त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो Hindavi Patil यांचे फोटो वापरून तुम्हाला जर वापरायचा असेल तर वापरू शकता किंवा तुमचे जरी फोटो वापरून तुम्ही व्हिडिओ जर केला तर विषय हार्ड प्रकारे व्हिडिओ मित्रांनो होणार आहे आपला. त्यामुळे तुमच्या फोटो तुम्ही वापरून केला तर तुम्हाला बेस्ट पडेल, किंवा तुमचा स्वतः पण व्हिडिओ होऊन जाईल. तर मित्रांनो बघू शकता मी पुढच्या पण फोटोला इफेक्ट जो आहे इथून एक एक करून व्यवस्थितरित्या पेस्ट करून घेत आहे. मित्रांनो अजून देखील जर व्हिडिओला आपल्याला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. तुझं लास्ट फोटोला इफेक्ट जो आहे पेस्ट करून घेतलेला आहे. परत सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा मित्रांनो इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ती लोगो इथून आपण ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे लोगो माझा आहे, इथून ॲड करून घेतलेला आहे. तिला इथून पूर्ण व्हिडिओ ती घ्यायची आहे. मग ट्रान्सफरमध्ये जाऊन इथून लोगो आपला लहान करून तुम्हाला जिथं सेट करायचं असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. वरती सेटिंग्स आलं शेअरचा आयकन आहे त्यावरती क्लिक करून इथून तुमचा व्हिडिओ जो आहे तिथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो अजून जर तुम्हाला लाईक केलं नसेल व्हिडिओला तर लाईक करून घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.